नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील अनधिकृत बांधकामांवर कारवाईचा बडगा. केडीएमसीच्या अप्रभाग क्षेत्राचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी आपल्या पथकासह प्रभागातील सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाईचा बडगा उगारला. यामध्ये प्रामुख्यानं मंगळवारी सकाळी साडेदहा वाजल्यापासून टिटवाळा नांदप रोड टिटवाळा येथे सुरू असलेले दोन रूमचं बांधकाम तसेच नांदप रोड येथील एक रूम, मांडा पश्चिमेतील एक वन प्लस वन चे सुरू असलेलं बांधकाम आणि शांताबाई नगर गाळेगाव येथील दोन रूमचे अनधिकृत बांधकाम असे एकूण पाच रूमचे बांधकाम एक जेसीबी, पोलीस कर्मचारी, वरिष्ठ लिपिक आणि ठेकेदारांची दहा माणसं यांच्या सहाय्यानं निष्कासित करण्यात आलं असल्याची माहिती अप्रभाग सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.